मित्रांनो, हे पोस्टर सध्या सोशल मीडियावरती, फेसबुकवरती फिरत आहे. अनेक मराठ्यांनी पोस्ट केलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा, अनेक मराठ्यांनी, अनेक हिंदूंनी पोस्ट केलेले आहेत आणि याला विरोध केलेला आहे, जनजागृती करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे यांचा जो मोर्चा आहे, लक्षात ठेवा, पोस्टर काय आहे पहा, हिंदू जन आक्रोश मोर्चा, मंगळवार दिनांक 14/10/2025 रोजी सायंकाळी 4 वाजता. लव जिहाद, धर्मांतर, गोहत्या, लँड जिहाद हे महाराष्ट्रात चालणार नाही. आता लक्षात ठेवा, हिंदू जन आक्रोश मोर्चा कोण काढत आहे? यामध्ये 2 आमदार हे सत्ताधारी पक्षाचे आहेत आणि दुसरे 2 जे आहेत हे दोघंही सत्ताधारी पक्षाचे समर्थक आहेत. म्हणजे हिंदू जन आक्रोश मोर्चा आणि हे जे सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, हे हिंदुत्ववादी सरकार आहे. गृहमंत्री हिंदुत्ववादी आहे, लक्षात ठेवा, आणि सरकार हिंदुत्ववादी आहे. केंद्रामध्ये प्रधानमंत्री हिंदुत्ववादी आहेत, केंद्रीय गृहमंत्री हिंदुत्ववादी आहेत, तरी सुद्धा हिंदूंना जन आक्रोश मोर्चा काढण्याची वेळ येत आहे. याचा अर्थ नेमका काय समजायचा? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बीडमध्ये हे होत असताना बीडमधील अनेक लोक, अनेक हिंदू याला विरोध का करत आहेत? मोर्चा हिंदूंसाठी आहे. आयोजक कोण दाखवला आहे? सकल हिंदू समाज बीड. परंतु येथील सकल हिंदू समाजच याला विरोध करत आहे, कारण यांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. ज्या पद्धतीने आपण चित्रपटामध्ये पाहतो, एखादा व्हिलन असतो, त्याचे खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे दात वेगळे असतात, अशा पद्धतीचं यांचं कार्य सुरू आहे आणि आता हे लोकांना कळून आलेलं आहे. यामधील संग्राम बापू भंडारे हे जे कीर्तनकार आहेत, हरिभक्त परायण म्हणून घेतात स्वतःला, परंतु हे डुप्लिकेट वारकरी आहेत, लक्षात ठेवा, हे खरे वारकरी नाहीत. कंसात काय आहे? हिंदुत्ववादी कीर्तनकार, नथुराम गोडसेचे समर्थक. म्हणजे जो माणूस नथुराम गोडसेचा समर्थक आहे त्याच्याबद्दल न बोललेलं बरं, कारण लेडी नथुराम गोडसेवर मी व्हिडिओ बनवला होता. लेडी नथुराम गोडसे तिची काय हालत झाली उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि दुसरे आहेत आमदार गोपीचंद पडळकर, हिंदुत्ववादी आमदार. यांना हसाव की काय कळाव काहीच कळायला मार्ग नाही. एकीकडे हिंदू हिंदूमध्ये फूट पाडण्याचं काम करतात, एकीकडे मराठ्यांना विरोध करण्याचं काम करतात. म्हणजे हिंदू समाजातील मोठा घटक असणारा मराठा समाज, या मराठा समाजाला विरोध करणारा आमदार हिंदुत्ववादी कसं काय? म्हणजे एकाच वेळी लक्षात ठेवा, एकाच वेळी जर तुम्ही तोंडामध्ये विष धरलं आणि एकाच वेळी तोंडामध्ये अमृत धरलं तर नेमकं तो माणूस मरणार की जगणार हे कळायला मार्ग नाही, अशी अवस्था गोपीचंद पडळकर यांची आहे. एकीकडे हिंदूंनाच विरोध करायचा आणि एकीकडे स्वतःची प्रतिमा अशी मिरवायची जणू काय मी हिंदुत्ववादी आमदार आहे.
दुसरे आमदार आहेत आमदार संग्राम भैया जगताप. लक्षात ठेवा, आता हे मराठा समाजातले आहेत. यांना फक्त काय आहे, मतदानासाठी हे पॉलिटिकल हिंदू झालेले आहेत. ज्या पद्धतीने नितेश राणे आहेत, नितेश राणे आणि हे सख्खे जुळे भाऊ आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे यांच्याबद्दल न बोललेलं बरं. यांचं पूर्णपणे ढोंगी आहेत. ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करोनी म्हणती साधू, हे ढोंगी आहेत, ढोंगाड आहेत. यांचं ढोंगाड हिंदुत्व आता मराठ्यांनी, समस्त हिंदूंनी ओळखलेलं आहे. आणि चौथे आहेत माननीय मिलिंद भाऊ एकबोटे गोरक्षक. लक्षात ठेवा, हे गोरक्षक आहेत. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे विरोध करणारे जी टोळी आहे या टोळीतले एक सदस्य आहेत हे. म्हणजे जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचे विरोधक आहेत अशा लोकांना जर तुम्ही हिंदुत्ववादी म्हणून जर या महाराष्ट्रामध्ये जर प्रमोट करणार असाल तर मराठ्यांनी, हिंदूंनी याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अनेक हिंदू बीडमधील जिथं हा आक्रोश मोर्चा होणार आहे, सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स, अनेक हिंदू याला विरोध करत आहेत, यावर पोस्ट टाकत आहेत, यांचा मजाक उडवण्याचं काम करत आहेत. म्हणजे हिंदूंना कळत आहे, ज्या मुस्लिमांनी ज्यावेळेस मराठा समाजाचा मोर्चा झाला, आंदोलन झालं, त्यावेळेस मुस्लिमांनी मराठ्यांना पाणी पाजलं, मुस्लिमांनी मराठ्यांना नाश्त्याची सोय केली, मुस्लिमांनी मराठ्यांचं स्वागत केलं, welcome केलं. आणि या लोकांनी मराठ्यांना विरोध करण्याचं काम केलं. ज्यावेळेस मराठा समाज मुंबईमध्ये गेला त्यावेळेस मराठ्यांची रसद तोडण्याचं, अन्न पाणी बंद करण्याचं काम या विचारधारेच्या लोकांनी केलं. आणि सोशल मीडियावरती, फेसबुकवरती इतकं घाण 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 मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी लिहिण्यात आलं. यामध्ये या लोकांचे समर्थक सर्वात पुढं आघाडीवर होते. आणि हे हिंदू काय झाले आहेत, हिंदू रक्षक झालेले आहेत. मित्रांनो, यांना ना लव जिहादशी देणं घेणं आहे ना धर्मांतराशी देणं घेणं आहे. हे आपल्याच लक्षात ठेवा, एकीकडे मोहन भागवत म्हणतात की हिंदू, बौद्ध, जैन, लक्षात ठेवा, एकीकडे मोहन भागवत काय म्हणतात, हिंदू, जैन, बौद्ध हे सगळे हिंदू सनातन अंतर्गतच येतात. आणि एकीकडे त्याच बौद्ध समाजातील एक व्यक्ती देशातील सर्वोच्च पदावर, सरन्यायाधीश पदावर पोहोचतो, त्यावेळेस त्याच्यावर सोशल मीडियावरती इतक्या घाण शब्दामध्ये लिहिणारे यांचे समर्थक आहेत, त्यांच्यावर हमला करणारे यांचे समर्थक आहेत, यांच्या मानसिकतेचे आहेत. म्हणजे धर्मांतराला कारणीभूत हे लोक आहेत, ज्यांच्यामुळे हिंदू समाज हा धर्मांतर करत आहे, दुसऱ्या धर्मामध्ये जात आहे, याला कारणीभूत असणारे हेच लोक आहेत, लक्षात ठेवा. लव जिहाद होत असेल तर तुमचं सरकार काय करत आहे? गोहत्या जर होत असेल तर तुमचं सरकार काय करत आहे? तुमचा गृहमंत्री फेल आहे, त्यांनी राजीनामा द्यावा. लँड जिहाद होत असेल तर तुमच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला हवा. देवेंद्र फडणवीस, बघा, तुमच्या राजीनाम्यासाठी हे आंदोलन करत आहेत. यामध्ये आता एक मागणी असायला हवी की हे भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रातील केंद्रातील सरकार हे फेल झालेलं आहे आणि हे सरकार फेल झालेलं असल्यामुळे यांनी राजीनामा द्यावा. हे लोक, हे सरकार लव जिहाद रोखू शकत नाही. येथील गृहमंत्री, देशाचा गृहमंत्री अमित शहा फेल झालेले आहेत, त्यांना गोहत्या बंद करता येत नाही. उलट काँग्रेसपेक्षा सुद्धा जास्त गोमीठ, गाईचं मांस हे निर्यात होत असेल तर अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे पूर्णपणे फेल झालेले आहेत, यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी या मोर्चामध्ये या लोकांनी बॅनरवर करायला हवी होती. आणि 4 नंबरचा मुद्दा आहे लँड जिहाद. लक्षात ठेवा, असे नवनवीन शब्द हे घेऊन येतात आणि येथील काही अंधभक्तांचे टाळके गरम करण्याचं काम करतात. लक्षात ठेवा, अंधभक्तांची सुद्धा काही कमी नाही. जवळपास आता 70 ते 80% हिंदू समाजाला आता हे कळून आलेलं आहे की हे ढोंगी आहेत, हे पाखंडी आहेत. ज्या पद्धतीने जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की सध्या सगळा भरणा हा भोंदूंचा आहे. लक्षात ठेवा, कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. संतांची संख्या नगण्य आहे, करोडोमध्ये एक संत आहे, लक्षात ठेवा, परंतु भोंदूंची संख्या ही करोडोमध्ये आहे. तशाच अगदी त्याच पद्धतीने यांची अवस्था आहे. त्यामुळे तमाम हिंदूंनी जागं होणं गरजेचं आहे आणि यांचं पितळ पाडण्यासाठी लक्षात ठेवा. मला आज आनंद वाटला, मी सकाळी आज फेसबुक उघडल्यानंतर आमच्या बीडमधील अनेक मराठ्यांनी, अनेक हिंदूंनी यांना विरोध केला. यांचं पितळ पाडण्यासाठी असंच लिहा, बोला, लक्षात ठेवा, कारण यांच्याकडे असत्य आहे, यांच्याकडे असत्य आहे, यांच्याकडे सत्य नाही. त्यामुळे बिनधास्तपणे बोला. आणि जर कोणी चुकत असेल, हिंदू चुकत असेल, मुस्लिम चुकत असेल, कोणी गुन्हा करत असेल तर त्यासाठी गृह मंत्रालय आहे. परंतु गृह मंत्रालय सबसेल फेल झालेलं आहे हे या घटनेवरून सिद्ध होत आहे. लक्षात ठेवा, चुका करणाऱ्या मुस्लिमाकडून चुका होत नाहीत असं नाही, मुस्लिमाकडून 100% चुका होतात. सगळ्याच समाजामध्ये चांगले वाईट लोक असतात, परंतु त्याला सजा देण्यासाठी सरकार असतं, न्यायालय असतं, पोलीस असतं, कोर्ट असतं, लक्षात ठेवा. आणि एकीकडे तुमच्या विचारांचं सरकार असताना सुद्धा तुमच्या विचारांचं जर रक्षण होत नसेल, तुमचा विचार, तुमचा धर्म जर संकटात येत असेल तर तुमचं सरकार हे सबसेल फेल आहे हे समजून जा. आणि अजून एक मुद्दा बीडकरांनी उपस्थित केलेला आहे की संतोष देशमुख यांची हत्या ज्यावेळेस झाली त्यावेळेस हे कोणत्या बिळामध्ये लपून बसलेले होते, हा प्रश्न सुद्धा समस्त हिंदू बीडचे विचारत आहेत. आपलं मत कॉमेंट करून नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.